नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपण वेगवेगळ्या प्रकारची माहिती देत असतो, म्हणजे लेखकांना उपयोगी पडेल. खास करून मराठी लेखकांसाठी मी हा चॅनल चालू केला आहे. ह्याच्यात खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पब्लिश होत असतात. त्याच्याबरोबरच मी कंटेंट रायटिंगचे वर्कशॉप घेत असते मराठीमध्ये आणि हे कंटेंट रायटिंग शिकल्यावर मी वर्कशॉपमध्ये सांगते किंवा इतर व्हिडिओत पण सांगत असेल की आपल्याला वेगवेगळ्या उत्पन्नाचे मार्ग खुले होतात. कंटेंट रायटिंग हा सगळ्याचा गाभा आहे. ते एकदा आपण शिकलो की वेगवेगळ्या प्रकारे कामं करू शकतात. म्हणजे आता आमचे काही लेखक व्हॉइस ओव्हर म्हणून काम करतायत, काही जण ट्रान्सलेशन करतायत, काही जण प्रूफ रीडिंग करतायत, काही जण डिजिटल एजन्सी, मार्केटिंग एजन्सीमध्ये काम करतायत, काही जण स्वतःची पुस्तकं प्रकाशित करतायत, काही जण वेबसाईटवर लिहित आहेत, काही जण वेबसाईट बनवत आहेत. सो इतक्या प्रकारचे वेगवेगळे कामं करतायत की म्हणजे मला सांगता नाही येणार, इतक्या वेगळ्या प्रकारची कामं करतात. सो आज पण मी अशीच एक वेबसाईट तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे काय होतं की ट्रान्सलेशनची कामं बऱ्याचदा वेगवेगळ्या सोर्सनी येत राहतात. वेबसाईटच सांगते की जिथे बरेच ट्रान्सलेटरची रिक्वायरमेंट असते, अनेक भारतीय भाषांमध्ये ट्रान्सलेशनची कामं त्या एजन्सीमध्ये केली जातात. त्यामुळे तुम्हाला त्या वेबसाईटवर कसं काय काय बघायचं, तुमचा सी व्ही कसा पाठवायचा, अप्लाय कसं करायचं, याची सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओला लाईक जरूर करा, कारण असे जेव्हा रेकॉर्डिंग करावं लागतं ना, खूप वेळ लागतो व्हिडिओ बनवायला. सो लाईक जरूर करा, सबस्क्राईब जरूर करा. कंटेंट रायटिंग वर्कशॉपमध्ये ज्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांनी जरूर व्हा, कारण आता वर्कशॉप करायला असं काही थांबायची गरज नाही. तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही मला मेसेज करा की मॅडम मला आज वेळ आहे, मी वर्कशॉप करू शकतो आता. सो आज चालू करूया की ही वेबसाईट कुठली आहे. मी माझ्या कम्प्युटर स्क्रीनवर तुम्हाला घेऊन जाते आणि तिथे दाखवते.
ही इंडीडवरची रिक्वायरमेंट आहे. पहिले आपण ती रिक्वायरमेंट बघू आणि नंतर त्या वेबसाईटविषयी बघूया. सो जी वेबसाईट दाखवणार आहे त्याचीच रिक्वायरमेंट आहे. पहा तुम्ही, freelance Marathi to English translator for legal domain. So त्यांचे वेगवेगळे डोमेन्स पण आहेत. सो लीगल ट्रान्सलेशन करणारे लेखक हवेत. इथे तुम्ही पहा, दहा ते वीस हजार पगार. Job type freelance, day shift Monday to Friday, location remote, म्हणजे तुम्ही कुठूनही करू शकता जॉब. डिस्क्रिप्शन बघा, freelancer should be native of Marathi language. आता त्यांना लीगल डोमेन हवं आहे, त्यामुळे L L B L L M degree त्यांना हवी आहे. एक वर्ष experience, Marathi English typing, <clears throat> Per day output दोन ते तीन हजार, म्हणजे हे वर्ड्स आहेत, two two to three thousand words. Also should be translate, proofread any kind of content. So जसं ट्रान्सलेशन महत्त्वाचं आहे तसं प्रूफरीड करणं पण महत्त्वाचं असतं. Should be ready to do work on assigned project immediately, म्हणजे एखादा प्रोजेक्ट आला की लगेच तुम्ही काम सुरू करणं अपेक्षित आहे. जॉब टाईप फ्रीलान्स, पगार मी सांगितला, day shift one to two. So अशा प्रकारच्या रिक्वायरमेंट असतात. आता हे लीगल डोमेनसाठी आहे. आता तुम्ही समजा लीगल डोमेनचे नसले तर तुम्ही तरीही तुम्ही अप्लाय करू शकता. मी तुम त्यांची वेबसाईट दाखवते. सो ही ती वेबसाईट आहे, वर्ड्स लीड्स डॉट कॉम. ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल ह्या वेबसाईटची. सो इथे तुम्ही पहा त्यांच्या सर्व्हिसेस कुठल्या कुठल्या आहेत. तर पहिले बघा, ट्रान्सलेशन, लोकलायझेशन, सबटायटलिंग, नंतर डेटा ॲनो ॲनोटेशन, ट्रान्स्क्रिप्शन. सर रायटरसाठी कुठल्या आहेत? ट्रान्सलेशन, सबटायटलिंग, नंतर transcription, content creation, interpretation, voice over and dubbing. So अशा प्रकारच्या सर्व्हिस ते देतात आणि अशा प्रकारच्या रिक्वायरमेंट त्यांच्याकडे असतात. आता ट्रान्सलेशन हे सगळ्यात मेजर त्यांचं काम होतं, त्यामुळे आपण होम पेजवर इथे असलो की त्याच्यानंतर सर्व्हिसेसमध्ये जा. सर्व्हिसेसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्यांच्या सगळ्या या सर्व्हिसेस मी आत्ता वाचून दाखवल्या त्या दिसतील. त्याच्यानंतर लँग्वेजेस बघा, कुठल्या कुठल्या लँग्वेजमध्ये ते करतात. आता एशियन, मिडल ईस्ट, युरोपियन या लँग्वेज पण आहे, पण आपण इंडियन बघू. सो बघा सगळ्या लँग्वेजेस इथे आहेत. मराठी आहे, ही बघा मराठी आहे, संस्कृत पण आहे. एक संस्कृतची पण रिक्वायरमेंटमध्ये त्यांच्याकडे होती. मराठी, संस्कृत, हिंदी, गुजराती. सो सगळ्या इंडियन लँग्वेजच्या रिक्वायरमेंट त्यांच्याकडे असतात. ओके, हे झाल्यानंतर तुम्ही लँग्वेजेस नंतर खाली जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला इथे एक दिसेल बघा, होमच्या खाली बिकम अ ट्रान्सलेटर. सो इथे क्लिक करा. ट्रान्सलेटर नंतर क्लिक केल्यानंतर इथे बघा त्यांनी सगळं दिलंय, become a translator, want a experience and वगैरे हे सगळे दिल्यात की बरेच त्यांच्याकडे सर्व्हिसेस असतात. We provide opportunity to work with top notch talent that is persistent innovation, understanding the localization. So join कशी करायची टीम हे आपल्याला महत्त्वाचं आहे. सो कॉन्टॅक्ट कसा करायचा, इथे त्यांनी मेल आणि नंबर दिलेलाच आहे. उत्तर प्रदेशची ही कंपनी आहे, पण ते फ्रीलान्स भरपूर त्यांच्याकडे रिक्वायरमेंट असतात. सो इथे तुम्ही कॉन्टॅक्ट अस म्हणजे इथे तुम्ही तुमचं नाव, हे मोबाईलवरून पण तुम्ही अप्लाय करू शकता, not necessary की ईमेल I D. नंतर तुमचा सी व्ही अपलोड करताना चूज अ फाईल. सो इथे तुमची जो सी व्ही असेल, वन पेज सी व्ही तुमचा जो आहे तो अपलोड तुम्ही इथे P D F Word file पण करू शकता. आणि मेसेज, इथे मेसेज लिहा की hello, I am a Marathi translator with seven years of experience.
Message message type करत होते मी, त्याच्यात मी ते जनरल लिहिलं होतं की मी मरा मला मराठी ट्रान्सले मराठी माझी भाषा, मराठी भाषेत मी ट्रान्सलेशन करू शकते, हिंदीत, इंग्लिशमध्ये करू शकते आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट असे काही प्रोजेक्ट असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट मी आणि माझं सी व्ही अटॅच्ड आहे. सो एवढंच मी लिहिलं होतं आणि खाली जे सेंड बटन होतं त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केलं की त्यांच्याकडे पर्यंत आपला सी व्ही जातो आणि त्यांच्या लिस्ट, त्यांचा जो डेटाबेस आहे त्याच्यामध्ये आपोआप ॲड होऊन जातो. तर पुढे काही जर असेल रिक्वायरमेंट तर ते आपल्याला कळवतात. याच्या व्यतिरिक्त मी पहिले जी दाखवली होती इंडीडवर पण रिक्वायरमेंट ती त्यांची होती, तिथूनही तुम्ही अप्लाय करू शकता. सो दोन्ही मार्गांनी तुम्ही अप्लाय करू शकता. असं ही एक फक्त एक वेबसाईट आहे, याच्या व्यतिरिक्त पण खूप वेबसाईट आहे. रिसर्च करा, तुम्हाला मिळतील आणि मला कळली तर मी तुम्हाला ऑफकोर्स व्हिडिओद्वारे सांगेलच. सो ऑल the best आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी जरूर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. Thank you.